पुन्हा एकदा पहिलाच बॉल चौकार, दुसरा बॉल षटकार. मगाचपासून करणला शांत ठेवला, मात्र आता थांबला नाहीये. बॉल सीमा रेषेच्या बाहेर. ज्या गोलंदाजानं पहिल्या मॅच मध्ये चांगलं षटक हाताळलं त्याच्यावरती हल्ला. करण आता सेट झालाय आणि बॉलला पाठवलाय बाउंड्री लाईनच्या बाहेर. येतोय मोठा धमाका आपल्याला पाहायला मिळाला. षटकार. धावसंख्या धावफलकावरती 10. अजून एक लागोपाठचा बिग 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 बिरकावून दिलाय. बॉल सीमा रेषेच्या बाहेर येतोय करणच्या बॅटमधून लागोपाठचा दुसरा षटकार. पूर्णपणे फलंदाजाची ना अगदी सेट झाला फलंदाज मैदानाच्या आतमध्ये आणि गोलंदाजी करत असताना गोलंदाज प्रवीणला पूर्णपणे बिघडवून ठेवलंय. आता 3 बॉलचा खेळ शिल्लक आहे. तिसरा पहिला खेळाडू ठरलाय करण, हॅट्रिक षटकार ठोकणारा. लागोपाठचा तिसरा देखील बॉल सीमा रेषा पार येतोय. व्यासपीठाला मानवंदना देताना big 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 षटकार.